Autoimmune कंडिशन्सची ट्रीटमेंट ही कशी केली जाते किंवा रुमॅटिक कंडिशन्सची ट्रीटमेंट ही कशी केली जाते? नमस्कार, मी DrRahulPatil, Arthritis and Rheumatology Centre, Kolhapur. तर बऱ्याचदा आपल्याला हे माहिती नसतं की Autoimmune कंडिशन्सची ट्रीटमेंट कशी केली जाते. बऱ्याचदा आपण औषधांच्या वेगवेगळ्या पर्यायाला शोधत बसतो किंवा ऑल्टरनेटिव्ह मेडिसिन्सचा त्याच्यामध्ये आपण पर्याय निवडतो, पण बऱ्याचशाच पेशंट्समध्ये त्याचा परिणाम, योग्य परिणाम हा मिळत नाही, योग्य जो काही इफेक्ट आहे तो मिळत नाही. त्यामुळं मॉडर्न मेडिसिन म्हणजेच ॲलोपॅथिक मेडिसिन्सची ट्रीटमेंट ही घेणं अत्यंत आवश्यक राहतं, कारण आपण फक्त पेशंटच्या वेदनेला ट्रीट करत नाही, तर मुळात आपल्याला मूळ आजारावरती आपण ट्रीटमेंट करतो, जेणेकरून आजार जर कंट्रोलमध्ये असेल तर त्याच्यामुळे होणाऱ्या जे काही वेदना असतील, सूज असेल सांध्यांवरची किंवा सांधे डॅमेज होण्याची किंवा बाकी इतर अवयव डॅमेज होण्याची जी काही शक्यता आहे ती पूर्णपणे आपण त्याच्यामध्ये कमी करू शकतो, योग्य ट्रीटमेंट जर पेशंटनी Follow केली तर. ट्रीटमेंट ही मेडिसिन्सच्या स्वरूपात पण आहे, जी सगळ्यात मेन ट्रीटमेंट राहते. त्याचसोबत regular exercise, proper diet, meditation हे देखील नॉन फार्मेकोलॉजिकल जे काही मोड्स आहेत ट्रीटमेंटचे हे देखील अत्यंत महत्त्वाचे आहेत. तर तुम्हाला असेच काही रुमॅटिक कंडिशन्सची काही त्रास असेल तर तुम्ही अधिक माहितीसाठी या पेजला Follow करू शकता आणि तुमचे जे काही प्रश्न असतील ते कमेंट सेक्शनमध्ये विचारू शकता. Thank you.